उपस्थित सर्व मंत्री महोदय, आमदार, खासदार आणि सर्व शिवसैनिकांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज सकाळपासूनच पाऊस सतत बरसत आहे, पण मला आज या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की आकाशातून बरसणाऱ्या या पावसांच्या धारा नाहीयेत, तर हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद एकनाथ शिंदे साहेबांच्या वरती बरसत आहे. हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रूंचा वर्षाव आपले शिष्य एकनाथजी शिंदे साहेबांच्यावर होत आहे, कारण आज धर्मवीरांना आणि हिंदू हृदय सम्राटांना अभिमान वाटत असेल की आपल्या शिष्यानं एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना वाचवली आणि काँग्रेसकडे गहाण ठेवलेला धनुष्यबाण सोडवून आणला, याचा त्यांना अभिमान वाटतोय. म्हणून निसर्ग सुद्धा पावसाच्या धारांच्या रूपानं टाळ्या वाजवतोय. मंडळी, मराठी माणसांचा होणारा छळ पाहून बाळासाहेब ठाकरेंच्या हृदयात उठलेली कळ म्हणजे शिवसेना. गोरगरिबांच्या मुलांना अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी दिलेलं बळ म्हणजे शिवसेना. चांद्यापासून ते बांद्यापर्यंत उठलेलं भगवं वादळ म्हणजे शिवसेना. आणि या मराठी मातीसाठी झुंजणाऱ्या स्वाभिमानी रक्ताची सळसळ म्हणजे शिवसेना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यातील कवड्याची माळ म्हणजे शिवसेना. आणि या मराठमोळ्या मातीचं चंद्रकोरीनं सजलेलं कपाळ म्हणजे शिवसेना. ज्ञानोबा तुकाराम म्हणत गरजणाऱ्या वारकऱ्यांच्या हातातील टाळ म्हणजे शिवसेना. आणि फुले शाहू आंबेडकरांच्या कर्तृत्वानं सजलेलं आभाळ म्हणजे शिवसेना. आणि माजोऱ्या मस्तवाल महाराष्ट्र द्रोह्यांच्या कानाखाली काढलेला जाळ म्हणजे शिवसेना.